नमस्कार, मी deepak kolasle. दुपारचे तीन वाजता बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे लंडनमधून. पंतप्रधान मोदी ब्रिटन दौऱ्यावर आहेत. काही वेळापूर्वीच मोदींनी ब्रिटनचे पंतप्रधान Keir Starmer यांची भेट घेतल्याचं समजतंय. या भेटीमध्ये या दोघांमध्ये अनेक मुद्द्यांवर देखील चर्चा झालेली आहे. पंतप्रधान मोदींचा हा ब्रिटन दौरा अनेक अर्थांनी महत्त्वाचा असणार आहे. अनेक गोष्टींचे या सगळ्यामध्ये करार होणार असून जवळपास काही गोष्टींचा जो फायदा आहे तो भारतासह ब्रिटनला देखील होणार असल्याचं समजतंय. भारताकडून ज्या नव्याण्णव टक्के गोष्टी निर्यात केल्या जातात त्यामध्ये ब्रिटनमध्ये कुठलाही कर लागणार नाही असं देखील या भेटीदरम्यान ठरणार आहे. भारत आणि ब्रिटनमध्ये आज मुक्त व्यापार करार होणार आहे. दोन्ही देशांचे वाणिज्य मंत्री पंतप्रधानांच्या उपस्थितीत करारावर सह्या करतील. भारताच्या नव्याण्णव टक्के निर्यातीवर ब्रिटनमध्ये आता यामुळे कर लागणार नाही. ब्रिटनच्या नव्वद टक्के आयातीवर भारतातही कर लागणार नाही. दोन्ही देशात सध्या साठ अब्ज डॉलर्सचा व्यापारी करार हा करण्यात येणार आहे. पाच लाख सतरा हजार कोटी रुपयांचा व्यवहार असेल, ज्यामध्ये दोन हजार तीस पर्यंत द्विपक्षीय व्यापार हा दहा लाख कोटींवर जाणार आहे. भारत इंग्लंड मुक्त व्यापार कराराबाबत आपण अधिकची माहिती जाणून घेऊया. तीन वर्षांच्या प्रदीर्घ चर्चेनंतर मुक्त व्यापार करारावर दोन्ही देशांची सहमती झाली आहे. भारताच्या नव्याण्णव टक्के निर्यातीवर ब्रिटनमध्ये शून्य कर लावला जाईल, तर इंग्लंडच्या नव्वद टक्के वस्तूंवर भारतात शून्य कर असेल. भारतात बनणाऱ्या इलेक्ट्रिक गाड्यांनाही ब्रिटनमध्ये कर नसेल. scotch व्हिस्की जीनवरचा भारतातला कर हा एकशे पन्नास टक्क्यांवरून पंच्याहत्तर टक्क्यांवर आणलाय. scotch व्हिस्की जीनवरचा कर पुढील दहा वर्षात पंच्याहत्तर टक्क्यांवरून चाळीस टक्क्यांवर येणार आहे. इंग्लंडची कॉस्मेटिक, chocolates, बिस्किट, वैद्यकीय उपकरणं आता भारतात स्वस्त होतील. इंग्लंडच्या गाड्यांवरील करात भारत शंभर टक्क्यांवरून दहा टक्क्यांपर्यंत कपात करणार आहे. इंग्लंडमध्ये भारतीयांच्या एक हजार कंपन्या, वीस अब्ज डॉलरची गुंतवणूक आणि एक लाख लोकांना रोजगार देण्यात येणार आहे. यासोबतच भारताच्या कोणत्या उद्योगांना याचा लाभ मिळणार आहे तेही पाहूया. वस्त्रोद्योग, footwear, automobiles, gems and jewellery, furniture, क्रीडा साहित्य, रसायनं, अशा सगळ्या उद्योगांना या द्विपक्षीय करारामुळे लाभ मिळणार आहे. मुक्त व्यापाराचा लाभ होणाऱ्या भारतीय कंपन्यांची नावं देखील आपण आता जाणून घेऊया. वेल्स्पन India, arvind limited या सगळ्या भारतीय कंपन्या आहेत, ज्यामध्ये bata india, relaxo अशा कंपन्यांना या मुक्त व्यापाराचा लाभ होणार आहे. यासोबतच टाटा मोटर्स, mahindra electric आणि bharat forge. तेव्हा आता पंतप्रधान नरेंद्र मोदींचा ब्रिटनचा दौरा हा यामुळेच अनेक अर्थांनी महत्त्वाचा असणार आहे. मुक्त व्यापार करार या ब्रिटनच्या दौऱ्यामध्ये होणार आहे. नुकतीच त्यांनी पंतप्रधानांची देखील भेट घेतलेली आहे.